अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 9 ऑगस्ट 2025 वार शनिवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्या शनिवारी श्रावण मासातील पौर्णिमा तिथी आलेली आहे. मग श्रावणी पौर्णिमेला आपण नारळी पौर्णिमा असे म्हणतो आणि हा दिवस आपण रक्षाबंधनाचा दिवस म्हणून साजरा करतो. खरं तर पौर्णिमा तिथी ही आज 8 ऑगस्टला दुपारी 2:48 सुरू झालेली आहे आणि ही पौर्णिमा तिथी उद्या 1:30 वाजेपर्यंत असणार आहे. पण जी पौर्णिमा सूर्याने पाहिलेली असते तीच पौर्णिमा आपण उपाय आणि सेवा करण्यासाठी गृहीत धरत असतो. त्यामुळे बघा, आज सुरू झालेली पौर्णिमा ही उद्या सकाळी सूर्याने पाहिलेली आहे, म्हणून जे पौर्णिमेचे उपाय करायचे आहे ते आपल्याला उद्या दिवसभर करायचे आहे. पौर्णिमा तिथी ही लक्ष्मीसाठी समर्पित तिथी आहे. पौर्णिमा तिथी ही घरात सकारात्मकता आणण्यासाठी आणि आपल्या आयुष्यात असणाऱ्या शत्रूंचा नाश करण्यासाठी ही तिथी सर्वात प्रभावी मानली जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच पौर्णिमा तिथीला करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज मी तुम्हाला मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपल्याला जे काही हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी, घरात कायम माता लक्ष्मीचा वास राहण्यासाठी, पैशांच्या अडचणी दूर करण्यासाठी आणि चहूबाजूने आपल्या घरात पैसा टिकण्यासाठी एक अत्यंत अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. नारळाचा हा एक उपाय जर उद्याच्या पौर्णिमेला तुम्ही केलात तर तुमच्या असंख्य अडचणी सुटतील. तुमच्या ज्या काही सतत अपूर्ण राहणाऱ्या इच्छा असतील त्या इच्छा तुमच्या पूर्ण होतील. मग हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उद्या संध्याकाळी करायचा आहे. पौर्णिमा जरी 1:30 वाजता समाप्त होत असली तरी रात्रभर तुम्ही उद्या पौर्णिमेचे उपाय करू शकता. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला एक नारळ लागणार आहे. छान दुकानातून एक नारळ आणायचा आहे. घरातच एखादा नारळ असेल पण तो स्वच्छ असेल, कुठल्याही उपायासाठी वापरलेला नसेल तर तो नारळ घेतला तरीही चालेल. नारळ पाण्याने स्वच्छ धुवायचा आहे. त्यावरती असणारी जी काही साल आहे ती थोडी बाजूला करायची आहेत. आता या नारळावरती तुम्हाला चंदनाने, शुद्ध जे चंदन असतं, चंदनात थोडं पाणी घालायचं आणि त्या नारळावरती चंदनाने एक स्वस्तिक काढायचं. ठीक आहे, 2 रेषा स्वस्तिक आणि पुन्हा 2 रेषा. हे स्वस्तिक काढून झालं की त्या स्वस्तिकाच्या खाली आपली जी मनोकामना असेल, जी इच्छा असेल, नोकरी, व्यवसाय, उद्योग, काहीही, ती इच्छा लिहायची आहे. ठीक आहे, यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे. त्या लाल रंगाच्या धाग्याला 7 लवंगा बांधायच्या आहेत. लवंग हे माता लक्ष्मीला विशेष प्रिय आहे आणि पौर्णिमा तिथीला लवंगाचा उपाय हा लाखात एक आहे. म्हणून छान तुम्हाला लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे. लाल रंगाच्या धाग्याला 7 मोजून 7 लवंगा बांधायच्या आहेत. 7ही लवंग बांधत असताना तुमची मनोकामना व्यक्त करायची आहे आणि 7 लवंग बांधलेला हा धागा तुम्हाला त्या नारळाला गुंडाळायचा आहे. शेवटी गाठ मारा. आता हा जो सिद्ध झालेला नारळ आहे हा देवघराच्या समोर माता लक्ष्मीच्या जवळ ठेवा. माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो, यंत्र काही असेल तर तिच्या समोर ठेवा. थोडंसं गुलाब अत्तर घ्या. एका कापसाला थोडंसं गुलाब अत्तर घ्या. समजा गुलाब अत्तर नसेल तर कुठलंही अत्तर घेतलं तरीही चालेल. जे कुठलं अत्तर घेतलेलं आहे ते कापसाला लावा आणि कापसाने या नारळाला ते अत्तर लावा. कापसाने ते अत्तर नारळाला लावत असताना तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. तुम्ही ओम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः किंवा कमलात्मक मंत्र किंवा मग तुम्ही महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तम याचं पठण करू शकता. यापैकी कुठलीही एक सेवा करायची. छान अत्तर लावून झालं की त्याच्यानंतर देवघरात लावलेला दिवा त्या नारळाला ओवाळायचा, उदबत्ती ओवाळायची, कापराचा थोडासा धूर अर्पण करायचा आणि हा जो नारळ आहे तो देवघरातच 2 ते 3 तास तरी ठेवून द्यायचा. आपल्या देवघरातच 2 ते 3 तास हा नारळ ठेवायचा. 2-3 तास उलटले की देवघरातून तो नारळ उचलायचा. लाल रंगाचं कापड घ्यायचं, फडकं घ्यायचं, त्या लाल रंगाच्या कापडामध्ये हा नारळ बांधायचा. हा नारळ कापडात बांधायचा, त्याला गाठ मारायची आणि ही नारळाची जी पोटली आहे ती आपल्या घरातील मुख्य प्रवेशद्वाराला किंवा घरातील कुठल्याही एका भागामध्ये ती लटकवायची. जोपर्यंत त्या नारळात तुमची इच्छा लिहिलेली आहे ती पूर्ण होत नाहीये तोपर्यंत तो नारळ तिथून काढायचा नाही. रोज नित्यनेमाने देवघरात दिवाबत्ती करताय, उदबत्ती लावताय, जे काही करताय, जेव्हा तुम्ही उदबत्ती आणि बाकीच्या गोष्टी कराल तेव्हा रोज त्या नारळाला उदबत्ती ओवाळायची. म्हणजे त्या नारळात एक जागरूकता ठेवून द्यायची. रोज नित्यनियमाने उदबत्ती त्याला ओवाळायची, इच्छा व्यक्त करायची. तुम्हाला सांगते, पुढची पौर्णिमा येण्याच्या आत म्हणजे 1 महिना संपण्याच्या आत तुम्हाला पुरेपूर अनुभव येईल. कितीही कठीण असणारी इच्छा असेल, कितीही, ती तुमची इच्छा पूर्ण होईल. एखादी इच्छा तुमची 10 वर्षात पूर्ण होणार असेल, एखादी इच्छा तुमची 5 वर्षात पूर्ण होणार असेल, एखादी इच्छा तुमची अगदी कालांतराने पूर्ण होणार असेल, ती सुद्धा इच्छा या उपायाने पूर्ण होईल. <clears throat> ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल, कुणाची दुसऱ्या दिवशी होईल, कुणाच्या 8व्या दिवशी होईल, कुणाच्या 11व्या दिवशी होईल, कुणाच्या 21व्या दिवशी होईल, ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी तो नारळ काढायचा. इच्छाप्राप्तीचा नारळ काढायचा, घरातच देवघराच्या समोर हा नारळ फोडायचा आणि या नारळाचा गोड प्रसाद करून तो सगळ्यांनी ग्रहण करायचा. आता मी तुम्हाला दुसरा सुद्धा उपाय सांगणार आहे. दुसरा उपाय जो आहे तो घरातील अवलक्ष्मी घराच्या बाहेर करण्यासाठी. जोपर्यंत घरातील अवलक्ष्मी घराच्या बाहेर निघत नाही, जोपर्यंत आपल्या घरातील नकारात्मकता घराच्या बाहेर जात नाही, तोपर्यंत घरात सकारात्मकता येत नाही. आपण खूप उपाय सेवा करतो पण लक्ष्मी प्रसन्न होत नाही, कारण अवलक्ष्मीचा वास खूप जास्त आहे. पौर्णिमा तिथीला हीच अवलक्ष्मी घराच्या बाहेर काढायची आहे.
यासाठी काय करायचं, एक नारळ घ्यायचा, स्वच्छ सुंदर छान नारळ घ्यायचा, पाणीदार, त्याची सालं जी आहे ती काढायची. या नारळाच्या वरती हळदीने किंवा कुंकुमाने छान एक ओम, त्रिशूल, ओम काढू शकता, त्रिशूल काढू शकता किंवा स्वस्तिक काढू शकता, तिघांपैकी काहीही काढायचं. आता या नारळाच्या मध्यभागी जिथे तुम्ही हे चिन्ह काढलेलं आहे तिथे तुम्हाला एक कापराची वडी ठेवायची आहे आणि हा नारळ एका प्लेटमध्ये ठेवायचा आहे. एक छान प्लेट घ्यायची, त्याच्यात नारळ ठेवायचा. आता या नारळाच्या मध्यभागी जिथे तुम्ही चिन्ह काढलेलं आहे तिथे कापराची वडी ठेवायची, कापूर पेटवायचा. जसा कापूर पेटेल, प्रज्वलित होईल, त्यातून अग्नी बाहेर येईल, तसं त्यामध्ये थोडी थोडी पिवळी मोहरी घालायची आणि या पिवळ्या मोहरीचा धूर, कापराचा धूर त्या नारळावर संपूर्ण घरभर फिरवायचा. उंबरठ्यावर, घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यात, उंबरठ्याच्या बाहेर सुद्धा. कमीत कमी एक 5 मिनिटं तरी तुम्हाला हा नारळ घरभर फिरवायचा आहे. आणि हा नारळ घरभर फिरवत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा किंवा माता लक्ष्मीचं जे मंत्र तुम्हाला येत असेल, महालक्ष्मी अष्टकम येत असेल तर त्याचं तुम्हाला पठण करत राहायचं आहे. हा उपाय सुद्धा जर उद्या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही केला तर घरातील अवलक्ष्मी क्षणात घराच्या बाहेर जाईल. घराला लागलेली बांध खुली होईल. कुणी नजर लावलेली असेल त्यातून मुक्तता होईल. कुणी मुद्दामहून जादू मंत्र काही केलेलं असेल तर त्यातूनही तुमच्या घराची सुटका होईल. घरातील एखाद्या व्यक्तीच्या पाठी खूप आजारपण असेल ते आजारपण कुठेतरी कमी होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरात अवलक्ष्मी जी आहे ना ती तुमच्या घराच्या बाहेर जाईल. खूप साधे सोपे दोनही उपाय आहेत. मी तरी उद्या दोनही उपाय करणार आहे, तुम्ही सुद्धा करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.